नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पळशी स्टेशन, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा इथे एक आदत एक बैल असे भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या चेअरमन केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा घरचा साज म्हणजेच दुसा किंग सुंदर व आदत किंग साई आदत गट क्रमांक तेरामध्ये पळाले. मित्रांनो, या गट क्रमांक तेरामध्ये सुंदर व साईच्या गटामध्ये जबरदस्त लढत पाहायला मिळाली. मात्र कालांतराने आपल्या सर्वांच्या लाडक्या रणजित निंबाळकर सरांच्या दुसा किंग सुंदरने व आदत किंग साईने तोंडावरती निकाल घेत गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज ज्याप्रमाणे रणजित निंबाळकर सरांच्या साई व सुंदरने गट पास केला आहे ते पाहता नक्कीच सेमी देखील पास करतील यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.